आज दिसलेला आहे आपल्याला रसल वायपर. बापा कसला आहे खतरनाक. माईच बैल वाचला, बैलाच्या जवळून गेला. हे बघा की कसं आहे हे. काय हो अण्णा, काय कमाल झाली तुम्हाला, तुम्हाला दिसना झालाय मला एवढा मोठा सरप.
दिसला दिसला.
लहान जनावर आहे काय?
कोण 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 आलं?
बाप तिथं बैलाच्या पायापाशी कुत्र्याला, कुत्र म्या म्हणलं कुत्रं काऊन उडी मारली, कुत्र्यानं उडी मारली दिसलं. बघा ना लहान आहे का हा कुठं त्याला मारायचं बाप्पा.
मार की मार. असते ना.
बाप कसा करायला ते सापच कसा करायला.
जाऊ नको जाऊ जाऊ नको.
थांबा की थांबा, बघू द्या की त्याला. नाही येत अंगावर येत नाही. माईच काय सरप आहे अरे बापरी. लहान आहे का ये जग्या ढोल. बापो फसफस करायलाय. माई जाणार माझ्या ती स्टिक नाही, नाही तर एवढा भारी व्हिडिओ काढा असता याचा. आलो जाना. अण्णा याला पकडून घेऊ का आपल्या आखाड्याकडे? ठीक आहे जाऊ द्या.